चिपळूण कराड मार्गावरती भराडे येथील एका वळणावरती पोफळी चिपळूण आणि देवरुख पुणे दोन ST बसमध्ये समोरासमोर धडक झाली. या धडकेमध्ये दोन प्रवासी जखमी झाल्यात. पोफळी चिपळूण ST बस वेगात होती, त्यात रस्त्याच्या एका बाजूला खडीवरून गाडी कलंडली, त्यामुळे प्रवाशांनी गाडीतून उड्या मारल्या. यामध्ये पोफळी चिपळूण ST बसमधील प्राजक्ता विजय सुर्वे ही तरुणी जखमी झाली आहे, तर डेरवणकर या वयस्कर व्यक्तीला देखील जखम झाली आहे. त्यांना अधिक उपचारासाठी आता चिपळूण येथे दाखल करण्यात आले, तर शिरगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले.
ही बस राईटच्या पट्ट्यात चालली होती. अचानक त्यांना आमची गाडी दिसली आणि आम्हाला त्यांची गाडी दिसली, त्यामुळे आमच्या ड्रायव्हरने दोन्ही गाड्या वाचवण्यात खाली घातली आणि त्यांनी ती लेफ्ट साईडला गाडी दाबली त्यांची.
तुम्ही कुठल्या कोणत्या गाडीमध्ये होता?
आम्ही पोफळीतून चिपळूणला चाललो होतो.
आणि ती कोणती गाडी आहे?
ती देवरुखवरून पुण्याला चाललेली गाडी.
हां, किती जखमी झाले?
जखमी एकच आहेत, ते ऑलरेडी दवाखान्यात चालले होते उपचार घेण्यासाठी, त्यांना चक्कर आली गाडी.
हां, त्यांना गाडी चक्कर आले.
होय.
त्यांचं नाव काय आहे?
नाव नाही त्यांचं, त्या पंचनाम्यात घेतलेलं आहे नाव त्यांनी.
गाडीमध्ये एकूण किती प्रवासी होते?
गाडीमध्ये 22 प्रवासी होते टोटल.
कुठल्या ह्या त्या दोन्ही गाडीमध्ये?
हा, पोफळी चिपळूण गाडीत 22 प्रवासी होते.
आणि त्या गाडीमध्ये
त्या गाडीचं कंडक्टरला ते माहिती असेल, आता मला नाही माहिती.
किती वाजता ॲक्सिडेंट झाला?
11:30 दरम्यान.
11:30 दरम्यान. जखमी फक्त एकच आहे.
एकच एकच.